नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात? चांगले आहात का? तर तुम्ही बघा, मी गोटे वय आता. तो आमचा गोटा आहे. इथे शेंगा ही केल्या तर आता ही गाई आता बाहेर बांधली आहे. तिला खाया टाकलं आहे मी. आताशी सगळं आवरून माझं काम झालं आहे. किती वाजलेत आता? आता कंप्लीट 12 वाजले. तर 12 वाजता सगळं गुरांचं आवरायला. आणि हे काय शेंगा वाळवायच्या ते त्या भुईमुगाच्या शेंगा आपण काढल्या होत्या. तुमच्या मग शॉर्टच्या व्हिडिओमध्ये मी दवल्या होत्या ना तुम्हाला, ह्या शेंगा आहे त्या दिसल्या का? काय उन्हाने दिसा एक. ही काय सावलीला इथे बाबळीची मोठी सावली आहे. आता बाबळीच्या सावलीखाली बसली या. खूप दमली आता काम करून. आता म्हणलं बाई 5-10 मिनटं विश्रांती का घ्यावी आणि एक व्हिडिओ ब्लॉगमध्ये टाकावा म्हणून मग व्हिडिओ काढायला सुरुवात केली. तर आपला व्हिडिओ शेतकऱ्यावरच असतो. रानातली कामं काय चालल्यात काय नाही ते ते आपण धावतो व्हिडिओमध्ये. पण असं कॅमेरा मोरं बोलताना जरा अडखळतं. त्यामुळं मी अशी ठरवते की कॅमेरा आले मी अशी बोलेन तशी बोलेन, पण ते मला जमतच नाही कॅमेरा पुढं बोलायला. का असं भीती भीती निर्माण होती माझ्या मनात. पुन्हा म्हणलं चला आपल्याकडे कॅमेरा आहे सगळं आहे, आपण बोलतच नाही का म्हणून बोलत नाही आपण? म्हणून म्हणलं आज एक लॉंग लॉंग व्हिडिओ आपला स्वतःचा काढून पोस्ट करावा. मग कसा येईन ते येईन कसा, मग तुम्हाला रिस्पॉन्स कसा येईन ते त्याच्यावर आहे की जमला की नाही जमला ह्याच्यावर. तर काय चाललंय मग आणि आमच्या इकडं खूप ऊन आहे. पावसाळ्याचा दिवस इथं मरणाचं ऊन लागतं आणि संध्याकाळी रोज आभाळ येतं रोज. काय बोलावं तीच सुसाना मला. बोलायच्या टायमाला लय म्हणलं होतं असं बोलीन तसं बोलीन, पण आता मला जे काय डोक्यात येईना आणि बोलायचं सुसाना. पहिल्यांदाच लॉंग मोठा व्हिडिओ काढते ना आडवा. चला मग आवारल्या मग सांगते तुम्हाला काय बोलायचं ते. आठवून सा बोलाय मग अजून एक व्हिडिओ काढेन, असा ट्राय करत राहीन. त्याला तुमचा सपोर्ट राहून द्या तरी माझ्यासोबत. बाय, धन्यवाद.